सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून सध्या अ, काँग्रेस त- पक्षातर्फे अ, वडनेर भैरवचे जे संपतराव वक्ते हे सध्या अ, काँग्रेस पक्षाकडून अ, इच्छुक असून ते सध्या गावोगावी फिरत असून पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते प्रत्येक गावात सकाळपासून उठून उमेदवारीचे जे आहे ते करणार आहे असं सांगत आहे. आणि त्या संदर्भात आपले जे स्वतः संपतराव वक्ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल तुम्ही जे उमेदवारी करते काँग्रेस पक्षाकडून इच्छुक आहे, तर काय नेमकं आपली उमेदवारी डिक्लेअर झाली का जवळपास?
अ, अजून डिक्लेअर नाही झाली, परंतु डिक्लेअर होईल अशी एक गॅरंटी मी पक्षाच्या सर्व नेतेगणांना भेटून उमेदवारीची मागणी केलेली आहे. रीतसर फॉर्म भरलेला आहे आणि उमेदवारी मला मिळेल असं त्यांनी मला थोडासा शब्दही दिलेला आहे. त्यामुळं उमेदवारी नक्कीच मिळेल. परंतु उमेदवारी करण्याचा हेतू म्हणजे खऱ्या अर्थानं चांदवड तालुका दुष्काळी आणि दुष्काळी तालुका असताना पाण्याचा मोठी समस्या या तालुक्यात आहे. आणि आपल्याला आता आपण जवळून कॅनल जातो इथं काजी सांगवीपासून, तर तिथं जर आता तुम्ही जरी बघितलं तर ते फक्त पाणी निघून चाललं आहे, कुठल्या प्रकारचं शेतकऱ्याला फायदा होत नाही. कुठून तरी शेतकरी राब राब राबतोय, रक्ताचं पाणी करतो आणि शेत पिकवतो आणि शेत पिकवल्यानंतर ज्या टायमाला बाजारमध्ये जायचं तर बाजारात त्याच्या शेतमालाचा कवडीमोल भाव द्याता. आज पाहिलं तर कांद्याची परिस्थिती पहा, द्राक्षाची पैसे परिस्थिती पहा, टमाटा, सोयाबीन, मका हे महत्त्वाची पिकं खऱ्या अर्थानं आपल्या चांदवड तालुक्यामध्ये आहे. परंतु नेमकं पिकं येतात आणि मार्केट पाडता, मार्केट पाडलं आणि थोडं जर वाढून दिलं तर पुन्हा खादी खताला चारपट भाव, म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये तीनशे ते चारशे रुपयाला जी गोणी मिळायची आज ती दोन दोन तीन तीन चार चार हजारापर्यंत तिचे भाव गेले. म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही परिस्थितीत कंबरडं मोडणं हा एकमेव विचाराचं हे सरकार आणि हे सरकार आणि त्याच सरकारचे प्रतिनिधी खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा भाजपचेच प्रतिनिधी, तर यांनी जे काही दहा वर्षापासून काम करताय त्यांनी फक्त या शेतकऱ्यांना, युवकांना फक्त आश्वासनं दिली, पण कुठल्याही प्रकारचं काम त्यांनी ह्या तालुक्यामध्ये केलं नाही. आणि हेच काम जे त्यांनी केलं नाही तर हेच काम करण्याचा खऱ्या अर्थानं आमचा मानस आहे. मग शेती भाव असेल, युवकांची नोकरी असेल, युवकांना व्यापार असेल, शेतकऱ्यांना शासनाने सांगायचं की तुम्ही दुधाचा व्यवसाय करा, परंतु दुधाचा व्यवसाय करायचा आणि दुधालाच भाव नाही, म्हणजे पाणी मेंगा सस्ता खून अशा प्रकारचं एक धोरण, पाण्याची बाटलीचं किंमत जास्त आणि दुधाच्या ही कमी भाव, म्हणजे व्यवसाय करा कामही करा म्हणायचं आणि वरून भाव नाही द्यायचा, अशा प्रकारचं हे धोरण ह्या सरकारचं आहे. ह्या सरकारला ह्या शेतकऱ्यांसाठी कुठंतरी आपण त्यांना घालवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या विचाराचं.